बस चला. अरे गडी राहिला
या बघ, या बघ, पोरं किती मजा करतात बघा मित्रांनो. ओ बराव बराव.
काय घ्यायचं आहे का तुम्हाला?
अरे घियाचा तर आहे, पण येतो नंतर आम्ही.
हा, चालेल चालेल.
चालेल ना? बरं आहे ना?
हा, चालेल, बरं आहे.
हा, तुझा रेट?
रेट काय आता जगात असेल त्याच्यापेक्षा दोन रुपये कमी.
अरे भारी काम दादा माझ.
हा.
तर आपल्याला छोटू युट्यूबर भेटला, आपला सबस्क्रायबर आज आपला फॅन असणार उल उल.
तुम्ही फॅन आहात ना?
आपण गाडी घेतलेली आहे या ठिकाणून.
हा भाऊ पण समजदार आहे बाजूला.
हा नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
चष्मा काढून रे,
का रे?
चष्मा काय?
चष्मा का सांगू, दिपात माणूस. चालू आज कुठं कशील रोडला, कशील रोडला असा चालू फेरफटका मारा बघू.
चष्म्यात काय खेळलं? हा,
एंट्री
आज बाजार आहे.
हा बाजार असा तर ते आपल्याला नाही ठावा.
आज बाजार.
हा, बाजार आहे आज.
हा बाजार आहे आज.
चला पुढे जातो आपण.
चला
बरेच दिवसांनी घालू नाही ह्यो
हा.
बरे.
पारद्या ठीक झालाय उलुला, पण उलुलाच झालाय पक्का नाही ना रे,
हा झालो आता. उल उल कवर नाही झाला अजून.
हम्म.
का कवर झालं का तुम्हाला धिंगाणा पाठायलाच.
Direct comedy.
हा मग मग रिंगाच नाही.
उल्ला राहिलाय.
चला आता पुढेच भेटतो आपण.
रार रिंगा गोल.
हा चला
मित्रांनो कशिळ्याला पोहोचलो आणि आता बाजार आहे कशिळ्याचा आज. आपल्याला माहितच नव्हतं मध्ये पोहोचलो आपण. आणि बाजारात गर्दी असते, गर्दी नाही बा हे चाल.
येळचा आहे का बाजार?
आणि काय काय असतात याच्यात
बाबा
नुसता भाजी मार्केट असतात, कांदा लसूण.
या पाहिजे हा.
देखा मित्रांनो कशीळचा बाजार, कांदा साईड इकडं कंचा जामरूक खोंडा सगळ्यासाठी या बाजार हा कशीळचा बाजार याला बोलता. कंचा बार द्यायला ओळख गवली कोणता रे मावशाची पोर का कोण आहे.
त्याला लावून हा.
हा हे बघ काय काय गवा देखा तुम्ही. अजून मोरा आहे सगळा भेटात. अजून ते साईडला आहे एक ना, ते साईडला आहे अजून कोणती साईड रे ती, कशीळ नेरळ रस्ता ते साईडलाही मिळेल.
हम्म. कवट्याच वाड्याचा आहे रस्ता ना.
हम्म दाऱ्यावाडी कवट्यावाडी ही साईड.
हा. तीच आहे.
आपण आलो कशासाठी स्पेशल गाडी सर्च करा आलो एक बारीक पोराला गाडी पाहिजे ना, ती सर्च करा आलो, पण ती एक भेटली नाही तर आपल्याला टाकवे गावाला जायला लागेल.
गाडी
कंचे टाकवा गाव, टाकवे गावाला मिळायला लागेल.
टाकवे का टाकवे
तर बघू त्या येथून किती किलोमीटर आहे. केवढा वया तरी पाच सहा वया जावं लागेल तिथं नाही. चला मित्रांनो, तर फायनल मार्केटमध्ये आपल्याला गाडी ती भेटली हा का.
चला. भेटले ना?
हे बघ ही टाईपची गाडी आहे पारदी, हे बघ ही ही टाईपची बारीक पोर आहे रे, त्याला गाडी
येत आहे बारीक पोर आहे
मागल होईल ना, माल
पाहिजे ना,
त्याच्यासाठी त्या तू अरे तू मोठा झाला आता, तुला मठी घे तुझे.
होईल ना.
मटी त्याला ज्या लागेल नाही पक्की.
त्याला आता मठी घ्या. तुला कसली पाहिजे?
अरे पण तुम्ही सांगता गुरुवार बाजार असा तर त्या बाजार कुठं आहे मला काहीच ना दिसत बा, बाजार काहीच ना दिसत काय ते साईडला आहे तो कांदा लसूण हा तिकडं.
हा बाजार इकडं काय नाही, बाजार तिकडं भरलाय.
तो मित्र आपण दाखवला बघ तुम्हाला, तो तिकडं कांदा लसूण.
कांदा लसूण. हा हा
मला वाटलं मोठा बाजार वया, ते साधा बाजार नाही पण हे इकडं मोठा आहे
नाही, मोठा बाजार आहे अजून. दवाखान्या परत पण आहे त्या सरकारी दवाखाना इकडं नाही, इकडं बंद केलाय.
हो का. तो आणि इकडं का नाही मग इकडं बंद केलाय का? आता आपण कुठं चाललो नक्की?
आत्ता मी चाललो आपण कवट्या वाड्याला भोजन चाललो.
कवटेवाडी मार्गाला का.
भोजन वडभोर भोजनला
भोजन नाही वड भोजन चला मित्रांनो, जातो आपण, दाखवतो पुढं काय काय आहे.
चला मित्रांनो,
आणि एक बाब, ती गाडी आपल्याला जरा कमी करायला लागला, जास्त किंमत आहे.
कमी करायला जास्ती कमी.
आठशे परत याचा, साडेसातशे परत याचा.
आठशे परत यायचं.
हा का?
हा बस,
चला जाऊ का.
साडे सातशे सांगायचं.
चला जाऊ. हा
चला मित्र, बाय. पुढे येतो आपण, पुढं काय काय आहे दाखवतो.
दाखव
कशी बाजार दे का या कंचे कंचे साईडसाठी उपयुक्त आहे.
काय. हा खांडस खोंडा, जांभरू खोंडा.
भक्तावाडी, खांडस खोंडा, जामरूख खोंडा, बरोबर.
जामरूप कोणा
हा यो इकडं जांभरू खोंडा आहे. तसं आपल्याला जरा थोडासा प्रॉब्लेम येतो. आपल्याला कळंबलं बाजार व्हायला असताना मग परवडला असता.
तर परवडला आपल्याला नेरळचा बुधवार बाजार, आपल्याला दोन्ही जवळ होता, बरोबर.
हा बरोबर.
चला मग आता या बाजार बघितला आपण.
चला चला अगदी.
चला घालू कोटेवाडी गावात जरा दाखायला काय त्या गाव ना दाखवायला तुम्हाला नाही
आता कवट्यावाडी गावात आलो. गाव नाही दाखवायला पण घ्या मानून घ्या.
राहू दे, गाव नाही दाखवत. हां,
पण या इकडे देख कसा काय
इकडं काय जंगल
जंगल झाडे
जंगल.
सगळी इकली पण. हा, इकडं कोणाची जागा निघालता आहे.
पापया सगळी सगळी गेली मराठी.
चष्मा घालून आता ते पाच पका.
हा हा निघू
तर आता निघू आपण. हा निघाच ना
निघायचं.
निघायचं आता कशाला जाऊ?
आता, कोट जायचा तो ठरवू आपण. ती एक गाडी जी आहे सातशेला देईल ना ती बाई.
सातच्यालाच ये.
हां, सातशे तेल सांगू, नाही दिली तर आठशे परत जाऊ
हा
जाऊ
ना, मग ना जाऊ. आठशेला
हा
ना जाऊ.
नाही दिली मग ना जाऊ.
हम्म.
ना जा मग दुसरीकडे जाऊ.
हम्म?
हा कुठतरी.
हां, मग पांगळू गाडी काढू का भाड गाडी करू
हम्म.
हा चालेल.
कशी लाकडाची
लाकडाची
लाकडा आहे का?
नाही.
हा
रिंगची थिंडवायची.
चला मित्रांनो,
ती माल जमाती. चला
नेट एक करोडचा बंगला यो.
एक करोड.
केवढे करोडचा यो बंगला दिसत ना, यो बंगला एक करोडचा आहे.
चवळा.
यो बघ एक नंबर वन आहे का.
देखोडा भारी बनलाय.
आता मित्रांनो आम्ही आता साधारण शिकलो पुढे काय रे गाव ना कशेळ
कशाळ.
कशीळ आला.
गावामध्ये. हा चला, चला. गावात आलेला मित्रांनो बघा कशेळ गाव.
आता आपल्याला थेट जायचं आहे आणि आपण आता
गाडी घ्यायला जायचं आहे. पहिले गाडी खरेदी करू. गाडी खरेदी झाली का मग पुढचं मग काय टेन्शन असेल ना त्या मग बघू. बघा मित्रांनो पडायला अरे मित्रांनो पहिले कशेळा बारीक होता, आता कशेळा झालाय ना.
मोठा झाला पण आढोळी पक्या.
अरे भटका कशेळा झाला आता.
आपण गाडी घेतलेली आहे या ठिकाणून.
हा भाऊ पण समजदार आहे.
हा
बाजूला विचारलं तर कायच्या काय किंमत सांगते. एक सद्गुरू कृपा दुकानाचं नाव आहे. नाक्यावरून आलं का उजव्या हाताला दुकान आहे. समजदार माणसा मारणार नाही ते. योग्य भावानी गाडी भेटली आम्हाला. जय सद्गुरू.
चला धन्यवाद. आता अजून गर्दी होईल ना संध्याकाळी?
यार संध्याकाळची फुल गर्दी
पक्की.
भविष्य
होणार आहे.
पक्की.
मग गाड्या कवड्या आहेत.
गाड्या आहेत ना,
बऱ्याच
बऱ्याच
बऱ्याच गाड्या आल्या आहेत.
सर चार आठशे.
चार गाड्या आहेत. चला आता
हो
जावई
गाव गाव आहे
<laughs> प्लॅन बदलला आता. तर आपण आता घरी जाणार होतो, पण आपला असा मनात आला का एक आपली कांडच चाफेवाडीची जत्रा आहे, ती
बदललाय ना.
जत्रा आहे तिथे पण कुठला तरी देवस्थान आहे.
जत्रा बघायला चाललो. हा हा ते तिथं
पाळणं बिळणं
मी तिथं
पाळणं या ना पारधी,
पाळणं
पाळणं पाळणं पण आहे.
पाळणं नसत पारद्याला कापू बरोबर तिथं.
कापू.
अरे काय काय
या ना आम्हाला फिरायला आहे का सांगू, आम्ही चालू आता तिकडंच. म्हणजे चाफेवाडी तू सांग पक्की जत्रा भरते, बघूनच
हा
अरे देवाचं दर्शन तर भेटेल मित्रांनो.
जत्रा कशी काय आहे ना तर ते आहे, पण तू सांगू जत्रा आहे ना, मग
मग चला. हा
जत्रा आहे ना.
एवढे असा विळसा घालून जायचा आहे, पंधरा वीस किलोमीटर वया नाही रे.
मग का हा पंधरा वीस किलोमीटर आहे.
वया
बघू जाऊ पण काय आहे बार द्याल ना तर चेपू आपण नाही.
जाऊ आता.
शेपू
चेपू नका मग बाबा डोंगर दाईन पण माल नका चेपू.
हां हा चालेल चल
चालेल मग.
हा
चला आम्ही राहू पुढे बघू चल.
हा
मित्रांनो आपण अशा ठिकाणी आलो आहात ना, आपला आदिवासी भवन आहे.
हा बोल
भवन बघितला नाही तुम्ही ना, कशीळ गावात आहे आदिवासी भवन.
नाही. आदिवासी भवन का
हा या ठिकाणी ते होणार आहे का इकडं, या ठिकाणी आहे का
या ठिकाणी. हा मित्रांनो, या आदिवासी भवनचा जागा आहे.
या या ठिकाणी आदिवासी भवन होता, या ठिकाणी होणार आहे.
नमस्कार. हा या या ठिकाणी आदिवासी भवन होणार आहे.
ते दिवस आदिवासी दिवसा दिवस आदिवासी दिवस होता बघ,
ते बघा झेंडा पण दाखवते त्यांनी. चला.
आदिवासी दिवसानिमित्त त्या उद्घाटन झाला बघ ते दिवस
हं
हा
आपण होतो ना,
हो तू
होतो होतो.
येठ होणार आहे त्या जागा.
चालेल चालेल मित्रा.
हा चला मित्रा पुढं आता
हो हो चला. आता मित्रांनो आम्ही चाललो इकडं. काय ते गाव?
कांडत चाफेवाडी.
गांडाचा पाडी जत्रा
हा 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 मित्रा हो, आता आपण पोचलो कुठे?
चला
कोट
लाल
लालवाडीत पोचलो.
लालवाडी
लालवाडी
लालवाडी. अरे आवडी भारी संस्था होती ना रे.
वाडी का लाल लाल वाडी होय म्हणजे
हा लालवाडी हे बघ, तो
लाल
ये
बोर्ड बघ, म्हणजे बोर्ड दाखव लालवाडी
नाही रे अकॅडमी आहे.
अकॅडमी का?
हा तू शिकलाय केवढा?
अरे बाबा अकॅडमी तर अकॅडमी.
पाचवी
पाचवी लाल लालवाडी कोट आहे अजून
हा पाचवी शिकलो गावा नको यायला. लालवाडी किती तिकडे मग.
जेली लालवाडीचा
मग गेले
हा मग
म्हणजे लालूच घरा का तवा लालवाडी.
हा लालवाडी लाल बघितलं.
बघितला.
हा इकडे फार्म हाऊस पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे आपल्या लोकांना रोजगार पण मिळाला.
भरपूर
हम्म
हा ते एक उत्तम काम झालंय.
भरपूर रोजगार, उत्तम काम झालंय.
हा म्हणजे दूर जाण्याची या नाही काही गरज, हा गरज नाही, इकडंच ते पंधरा सोळा हजार मिळतात
गौरव. हा तिकडं खालतं मुंबई फिंबईला जाण्याचं कारण आहे. आप मिळतात त्याच्यात समाधान
मिळतात.
फार्म हाऊसवरून. हा चला मग मित्र आता पुढे.
मानतात. चला नमस्कार मित्रांनो, आता पुढं
चला
नमस्कार नमस्कार.
जातो.
चला पुढे जातो.
हा पुढं काय आहे आता?
कंचा आपला टार्गेट आहे चाफेवाडी ना?
चापेवाडी
चाफ्यावाडी टार्गेट आहे तिथं.
हम्म.
आज काहीतरी उत्सव आहे आणि उत्सवाच्या निमित्तानं जत्रा भरत आहे.
हा उत्सव आहे, जत्रा भरली. चला मग
हा
चला मग.
या आमच्या बरोबर या, भेटल सगळा.
चला चला या मित्र.
आणि पुढे देखत राहा, सगळा देखाल भेटल.
हा
अजून अजून काय त्या नाही रे.
हा
हो हा बोल.
एक माझी स्टोरी ऐकवत का?
आई ऐकायसाठीच.
एक स्टोरी ऐक माझी. हा यो जो जागा दिसत ना, यो जागा ती बघतो तिकडं पिवळा पिवळा.
अरे ऐका हे साठी आलं जंगल.
हा तो आपल्या मित्राला दिसतो या. हा यो यो हे एकदा मॅच होत्या दोन हजार आठ साली, कवडे आठ साली क्रिकेट मॅच होत्या.
हा यो यो दोन हजार आठ साली. हो हो
तर आपल्या गावातली पोरा होती, या डोंगरपाडा शाळा आहे ना याच, हा तीच ती.
डोंगरपाडा शाळा आहे.
तर ते पोरा आम्हाला जेवाय नेला आता आणि मॅच खपले आम्ही नंबरही नेला आता इथून.
हा हा न हा हे गावातून.
हा हा आणि पायी निघालो आम्ही इथून तर डायरेक्ट बागुचवाडी, इकडचा गाव आहे डोंगरपाडा टाईप मार्गावाडी.
बाप रे. हा मार्गावाडी
तर इथून आम्ही पायी बागुचवाडे राहायचे, रात पण झाले त्याच्यात, जबरदस्त पाय होते तो पाय हिंडत.
बागुशवाडी. कमाल आहे तुमचं पण. तेव्हा तुमचं पाय तरी घोडं आहे. हा गाड्याच या जात आपण गाडीवर फिरतो मोबाईल सारखं
गाड्याचा एवढा आविष्कार नव्हता झाला. आता गाड्या झाल्या मोबाईल सारख्या, ज्या जक मोबाईल त्या जक गाडी, अशी तरा झाली.
गाडी अशी तर. आणि तुम्ही ते टाइम आले
हां आम्ही ते टायमाला काय नव्हता पायी हिंडू नुसतं.
काय नुसतं पाय रात झाली रीत झाली
मग पायी रात झाली. हा इरीतून उडत नाही इथून उडत.
काय बापरे.
मग
अरे पहिले नाहीच जा उडत ही रीतून उडत जाय. अरे
कुठे जात
हा ते ताई बांधावरून असं एवढा आम्ही हा केला आहे काय.
शेता बांधावर उड्या घाली.
कुठे जात उडून
अरे क्रिकेटला आलं येत आणि नंबर नेला आणि पाणी गेलं भागूच वाढेल.
क्रिकेट आलं तर येथून
अशी स्टोरी आहे हा मित्रांनो, अशी स्टोरी आहे.
हा अशी चोरी आहे तो.
अशी आहे
हे तुंगीचा मार्ग. हा कोणची गाव?
हा तुम्ही तुम्ही मित्रांनो
तुंगी. चला मित्र आता बस चला. अरे गडी राहिला तो गडी आहे ना तो राहिला.
गडे रे.
हा मग गडी पका गड्या गड्या बा
अरे तू बस होत नाही
तुला गाडी हलकी वाट अरे तुला गाडी हलकी वाटत ते समजत नाही
बस हलकी वाटायला लागली मला वाटलं आहे.
आई. अरे मग केवढं तिकडे धाय आलं त्या लोक मला हसत.
अरे वती गाडी आहे ते जाऊ याचा मग
अरे पण तिचे ब्रेक लोक अजून माहीत
<laughs>
गिरे का हवा टायर आलं.
शिकायला लागेल ती.
शिकायला लागल.
चला मग
चला मित्रांनो,
चला मित्रा हो आता आम्ही सून दाखवली. हा मुंबई. बापरे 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 तर घाबराट वाटला रे, घाबरट
तर मित्रांनो आलोय आपण भरपूर रान जंगलात आलो, भासलो का काय माहित नाही, हरवलो
नाही बसलो नाही.
मला ना टावा मग घेऊ कडून येतो.
योग्य आहे, तुम्ही रस्ता सोडू नका.
हरवलं नाही ना
नाही नाही भीमाशंकरला जायला लागेल ना तरी चालेल. हरवलो नाही आपण, आलेला आपण अजून तोरणा अतरणा कन्हेरा काय बोलतो.
नाही ना कन्हेरा तर ना
हा कन्हेरा
काय नंतर तो आपण
कन्हेरा
कन्हेरा
अठरा ना
नाही कन्हेरा
कन्हेरा
इकडं काय आवाज येतो
चतर
ते यात्रा आहे मित्रा, आपण यात्रालाच चाललो.
पण ही रस्ता कुठं चालू यो
यो रस्ता तिकडं चालला. हा या
कोठ
मित्रांनो हे ठिकाणी आलो आता.
हा या ठिकाणी
परवीन खंडेची एक शूटिंग झाली तेव्हा ये रे इकडं
हा येत
इकडं का
ये इकडं नाही
हा नदीत गेलो इकडं.
इकडं
आंबाई त्यांची नाही येईल आता ना रे. आणि पक्का फुकाट आलो आपण.
पक्का पण हे नाहीत बा आम्ही अंगात उला मग एकदाच
आहे का आंघोळला तुम्ही तरी केवढे बाऱ्या दोन एक दात मला वाटलं दोन बाऱ्या.
हा
नाही पगाड होय.
मित्रा हो नदीत फिरला हो नदीचं दर्शन जे असा गंगा माता आहे ती. आलं लक्षात?
हो
आला आला
हा हे बघ गंगा माता, पाणी दाखव मित्रा.
ही देख चाफेवाडी,
चाफेवाडी.
चाफेवाडी
रोड कोण गेला?
आणि इकडे एक यो चायला इष्टे जांभळवाडे
ही गेली.
इष्टी इष्टी इष्ट्या बघ येते का?
हा इथे जांभळा.
नाही, इष्टे यो का यो नाही ना, मोरचेन मोरशीन
हा आता इलेक्शन तर मारा. येते. नाही नाही नाही.
गडी बेंगोरला आहे होतो का?
यो येटून
आरती आलो ना
आर टी ओ आहे. याला आम्ही आर टी ओ संबोधतो का?
याला आम्ही आरती सांगतो. हा
हे अर्थ नाही.
राम राम सोयऱ्या. अरे आरटीओ कुणा
आरती
सोयरा आला आज.
हा सोयऱ्या
आरती आरती आमका सांग तू गाड्या मोरे येतात.
त्याला आरटीओ तुम्ही सांगता.
आरती सांग
अरे कमाल झाली मशुरा मार
यो चालला चाफेवाडी रस्ता,
यो चाफ्यावाडी
चाफ्यावाडी
आपला आदिवासी गाव.
आदिवासी गाव आदिवासी
कोणता गाव?
आदिवासी गाव
गाव. मित्रांनो आम्ही आदिवासी वस्त्या दाखवतात.
पण रोड खतरनाक नाही.
रोड खतरनाक, सरकार आमच्या लक्ष देत नाही तर काय रोड
रोड खत
इकडे घर कोणा वाईन
या आदिवासी मेंगाळवाडचा गाव मेंगाळवाडी.
मेंगाळवाडी
राम राम.
पक्की ओळख याची. हा नाही
हा आता टर्न
कोण घरी जायला उठून उठून घरी जा.
येटून हा
हा आता यो टर्न आला, यू टर्न सांगता यार.
आता आपण इकडे जाऊ यू माझ्या जागल्या जागीच
याला यू टर्न.
हा राम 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 मित्र, राम राम. हा बराच ना. हा
हे बघ बारा लावून त्याला पण नको बा.
पकवडं पाड्या.
आमच्या आदिवासींची पारंपरिक आहे.
हा पारंपरिक
कवड्या गॅस दिला तर नाही समाधान नाही रे,
नाही
नाही नाही.
कारण गॅस महागूच तेवढा हजार रुपये किलो.
दार मित्र आता आपण खालतं जातात नको जायला
नाही काल तर जाता गावात जातो ना.
गावात जायला मग तिथून टन मारायला
हा पण कंच्या गावात जत्रा आहे तू सांगू
ते खालतं.
कालच्या
खालतं ना
हा चल खालतं जात.
गावात जत्रा
ओळखता तुला ते.
हा हे त्यामुळे.
नमस्कार.
नमस्कार मित्रा, या फुलझाड आहे चांगला जरा आवड
आलो आलो आम्ही चापवाडीत आलो आणि मंदिरात गेलो. तू चापेवाडीत शिरलो ना अजून.
देवा दर्शनासाठी. हा
एखादा फुले अलगवलाय बावल
अरे मला जे फुला जाम आवडतं त्याचा बीज येतो हा का, बीज येतो.
पारधी भाव बीज होते आता.
हे बघ जाऊन या जा जाऊन खालचे.
चापवाड्यात जाऊन यायचं का? हा खालचे चापवाड्यात आणि वरची चापवाडी येट दिसत ना मित्रा हो.
हा ये हा
ही वरची चापवाडी आहे आणि एक खाली चापवाडी आहे, त्याच्यात शिरतो बघू. तेच सांग जत्रा असं ते बघू जत्रा आहे का नाही. पोचलोय कंच्या गाव रे हो? यो गाव कोणता?
बरोबर चाफवाडी
चापेवाडी. चापेवाडीत पोचलो होते आपण आणि थोडीफार जत्रा भरली. मग साधी जत्रा दुकान लागल्यात. हा काय लागलाय?
का साधी
कोण नाही घरी का? अरे ती गाडी आमची ठेवायची, त्याला गिरायकच नको.
या गाडी ठेवायच्या मित्र भेटलाय आता.
तू पाठी हिंडायला तर काय आहे ते काय.
नाही
नाही मग ठीक नाही घरात.
<laughs> चला चला मग मित्र आपल्याला भेटला
चला चला मित्र, आता आम्ही बाजार दाखवतो कसा भरलाय जत्रा.
जत्रा नंबर. यार आपला मित्र गवला आहे हो, परम मित्र कोण?
नमस्कार मित्रा.
एकनाथ दादा. कसं काय बरं आहे ना? बरं.
अरे तुझे जामळ आहे इकडं.
मग इकडं आपण पक्की वाढतो.
कमाल झाली बरं आहे ना.
चला मग हा का या.
चला
तर थोडीफार दुकानं लागले अरे नाही
लागल्या पाहिजे. अरे मित्र जबरदस्त जत्रा भरली ग.
तरी
ही बघ थोडी जत्रा भरली साध्या आमच्या खेडे गावात आहे.
हा ते हो माझ्या तुला लागला. ही बघा मित्र, अरे बाप,
पोरा बकी आला
या बघ या बघ पोरा किती मजा करताय बघा मित्र. हा दर्शनाला आलो
तर रात्री येऊन गर्दी होय ना,
रात्री पक्की गर्दी.
फार दे पक्की ओळख आहे इकडं
जाम जाम. हा बरं
ना. हेमंत दादा भेटला आपला, कसं काय बरा ना?
बरं आहे तू?
दुकान मांडलाय तू? हा दुकान आहे, चल हेमंत दादाच आपलं. आणि ओ गडी एकटाच आहे.
नाही एकटा जाऊ.
बरं ना, आजपर्यंत मजा.
हा बरा तुम्ही.
कोणतं आपलं दुकान?
हा या या दोन्ही आपली काय.
हा चालेल. अरे मग आपली गाडी ते घरात ठेवली, मग एकटी ठेवली ती ना.
हा ना, जाऊ दे चल.
चल राहून.
चला मग पुढं. तर आपला दादा भेटलाय कोट्यावाड्याचा, पार दिलाय.
राम राम दादा, राम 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 राम. हा हा हो बरा बरा.
बरं आहेत ना? काय घ्यायचं आहे का तुम्हाला?
अरे जियाचा तर आहे पण येतो नंतर आम्ही.
हा चालेल चालेल.
चालेल ना? बरं आहे ना?
हा चालेल, बरं आहे.
तुमच्या घरी जेवून आलो आम्ही.
अरे पण तू काल देतो काय काय देशील या काट कोट
काय नाही,
अरे पण
माळशील काय ते चाल.
काटा घ्यायचा
अरे माले आता को
अरे काट या मंगळसूत्राचा नुसते
मंगळसूत्र आहे.
अरे पण अरे मग मला माझी बायको आहे ना
त्या तुला लागतील.
मग तुझी बायको आहे तर मग बायकोला घेऊन या ना.
हा बायकोल दे मग. मला वाटला तुला
ना बाय.
तू घेतो का?
अरे बाय, अरे पण ते हसतील लोक बायको.
गळ्यात घालून, गळ्यात घालून घे.
आपण त्या माल सांगतील
नाही, गळ्यात घालून घेतो.
<laughs>
गळ्यात नंतर येतो आका
हो चालेल चालेल.
ना नाही गवला घरच्या घरीच नाही का?
घरच्या घरीच आपलं बघ. यो आमचा आदिवासीच माणूस आहे, केस कापित. दादा कशी डोकी करीत तू
आता काय सांगतील त्या पद्धतीनं करायचे आहे आपल्याला.
नाही ना तुझा रेट?
हा रेट काय आता जगात असेल त्याच्यापेक्षा दोन रुपये कमी.
अरे भारी काम दादा, माझी करजो.
हा हा करू ना करू ना.
हा दादा आडनाव सोयरा ना माझा पका तू सोयरा.
हिंदोळा सोयरा सोयरा हा सोयरा आपण.
यो आमचा सोयरा आहे.
हो चालेल चालेल, हे बिंदास बिंदास.
आणि कधी केस मा पका वाढवलं तर करजो हा, कमी किमतीत करजो.
हा कमी कमी. हा चालेल,
चालेल चालेल, नमस्कार.
तसं तसं आताच कापलं असतं पण टाइम नाही त्याला ना.
टाईम नाही.
आताच केलं पण टाइम नाही आता, निघ होत.
हो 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 चालेल चालेल.
हा चालेल.
निघा निघा निघा.
हा
तर आपल्याला छोटू युट्यूबर भेटला आपला सबस्क्रायबर आहे, आपलं फॅन असणार फुल उल.
तुम्ही फॅन आहात ना?
तर
यार ये ना, का लाजच आहे रे. ये हे बघ, हे बघ, बारीक बारीक म्हाताऱ्याच मित्र झालाय बघ.
गडीला असता अर्ध. हा
बर मित्र झालं ना, एक एक बटन दाबाल ना.
हा.
Thakri शाबाश,
King king.
चला हात मिळवा, हात मिळवा.
thank you. हात मिळवा.
आम्ही बनायतो.
हा तुम्ही बनायचा बनवा का मोठं वा नाही रे, बारीक नका रे वा, मोठं वा.
हा बनवा. हा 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 चला. हा
चला मित्रा हो, आलो आता
चला आता मी तुम्हाला बाजारपेठ जायतो.
बाजारपेठ देखली देखली झाली.
देखली झाला.
हा झाला त्या निघते.
आता आमच्या सोयरा दुकानात जा.
चला आपली आता
या बघा बरं हो, आमचं आदिवासीचं दुकान आहे. बिनधास्त याचा इकडं.
इकडं मार, इकडं इकडं.
हा इकडं मार. या बघ, या बघ,
हा हे बघ, काय घ्यायचंय, काय घ्यायचंय का?
हे बघ काय त्या
काय घ्यायचा गाडी जी होती
गाडी इकडे माझ्याकडे नाही, माझ्याकडे कानातली झुमक, लिपस्टिक, नख पॉलिश या सगळं माझ्याकडे भेटल.
कानात माझ्यासारखा काय रंगवायसारखा काय नाही.
तुझे सारखं काही नाही, या सगळा लेडीज आहे, लेडीज.
या सगळा बापरे, मग सांगू माझ्यासारखा ह्यो आपला मित्र आहे.
हा, या सगळ्या लेडीज.
या इकडे लेडीजचा सगळा दुकान आहे आणि सोयरा आहे आपला.
काय भेटल त्या. हा, बोटापासून तर केसापर्यंत भेटल, बोटापासून तर केसापर्यंत.
काय
काय रे मुंग्या चढल्या?
जोड ही बायांची.
हा आले आलो जोडी.
हा, काय मुंग्या चढल्या नाही ना?
मग सांग उठाव काय चढला नाही नाही.
हा, नमस्कार, भेटू आपण पुढच्या जत्रेत.
चला मित्र, नमस्कार, भेटू.
बेकार बा कोंबडा फोडायला सांगत आणि
बघ त्यांना ओळखला नाही.
बघ बरं गेला
कोंबडा फोरडी नारळ
ए सांगा कोंबडा फोडायचा कोण आहे?
नारळ काप आहे ना, मग गाडीत घ्यायला लागलं पाहिजे.
आपली गाडी घेताय
चल
तुम्ही बघा.
पार फोटो त्या झाला मग कोण नाही आहे.
हा मग
तर चला मित्रांनो, आता चाललो आपण. सगळा देखला तुम्ही जत्रा, जत्रा देखा द्या.
चला आता तुम्हाला जत्रा उद्योजक बघा हा.
ही रायचे पक्की गज बटल होय ना रे, रायचे पक्की गज बटल. नमस्कार बरं ना, हे बघ ओळख ओळखला कुठला?
अरे बाबा, ह्यो मित्र ओळखला ना मांडियाचा.
हा
आम्ही तू कराव.
तो पाहुणे आलाय. चला चला मित्र, हा का चला.
चलो बाय
तर आपल्या गड्याला काय सांगाल, काय सांगता?
लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हा चला,
आम्ही
सांग आपला आदिवासी पुढे जावा.
आणि आम्ही व्हिडिओ आम्ही.
ते व्हिडिओ करता नुकूच पोरे. चला आता मित्रांनो जातो घरी आपले. आणि संध्याकाळचे फुल गर्दी असणार आहे, तुम्ही सगळा या आणि आनंद जा. चला आपण चाललो, बाय बाय. लाईक आणि काय सांगता त्या? हा चला बाय.
दादा आता चाललो आम्ही. हा चाललो.
आता आपण चाललो, चला.
हा जातो गाडी आहे.